जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि मस्त सुंदर दिवसाची सुंदर सकाळ झालेली इथं आणि सकाळची कामं चालू झालेली आहे. तर सकाळी सकाळी म्हणल्यावर बाकीची कामं चालू राहतेच, स्वयंपाक पाणी, धुणं भांडी. आणि त्याच्यानंतर इकडं मम्मीचं त्यांचं चाललेलं होतं, कारण सकाळी सकाळी कसं स्वयंपाक केला ना तर मग सगळ्यांना जेवायला वगैरे बरं पडतं. आणि मम्मीचं त्यांचं चाललेलं होतं, इकडं शंभू आणि मम्मी बसलेले इथं आणि मिरच्या वगैरे हे करून, कारण आपल्याला म्हणजे जेव्हा बाजारातून अशा मस्त अशा हिरवेगार मिरच्या आणलेल्या तळायच्या, तर इकडं मम्मीचं चाललेलं होतं की मिरच्या कापून आणि त्याच्यात मीठ वगैरे भरून सगळ्यांसाठी स्पेशल अशा मिरच्या तळून घ्यायच्या. तर कसं भाजीसोबत कोणतीही भाजी जर असली, भाजी पोळी, तर त्यासोबत जर तोंडी लावायला जर हिरव्या मिरच्या जर असल्या ना तर एकच नंबर जेवण होतं. आणि आज मेथीची भाजी बनवायची होती, तर त्याची पण तयारी चाललेली होती आमची. आणि इकडं मम्मीचं चाललेलं आहे आता मीठमध्ये मिरच्या कापून आणि त्याच्यामध्ये मीठ भरायचं. आणि शंभू पण मधी मधी करीत होता मम्मीला मदत, कारण आता सकाळी सकाळी का कसं तो पण जरा येड्यावानी करीत होता. तर त्याच्यानंतर मग ते झालं आणि मम्मीचं मीठ वगैरे भरून झालं. त्याच्यानंतर मग मम्मीनी सुरुवात केलेली इथं मिरच्या तळण्यासाठी. तर तुम्ही बघा एवढ्या मिरच्या तळून म्हणजे कापून आणि हे केल्या, मोठ्या मोठ्या मिरच्या होत्या मस्त बाजारातून आणलेल्या. आणि बघा थोड्या थोड्या करून मम्मी सगळ्या तळून घेऊ राहिल्या बघा. आणि किती छान लाल कलर आलेला आहे मिरच्यांना एकदम. आणि अशा खरपूस जर भाजल्या ना तर खायला पण अजिबात सुद्धा म्हणजे तिखट लागत नाही, एकच नंबर त्याची चव असते. तर चला झाला आता स्वयंपाक पण झालेला आहे, बाकीचे काम पण आवरले तर. आणि बघा जनावरांना मक्का पण आणून टाकली आबांनी, कपडे वगैरे सगळे धुवून. आणि त्याच्यानंतर इकडे चाललंय सोनपापडी आणि शंभूच खेळायचं काम. सोनपापडी झाला का खेळून आता? आता दे ठेवून खेळणं, आता चला जेवायला. शंभू चाल जेवायला, उठ चल दादा. हा जेवण झाल्यावर खेळणं घ्या, चल. जेवायचं नाही शंभू, जेवायचं नाही तुला? चल. तर चला आता सगळेजण मस्त जेवायला पण बसलेले. आज मेथीची भाजी बनवलेली आहे. तर या सगळेजण जेवा. सोनपापडी शंभू चालणार आहे. चल शंभू जेवण करून घ्या. तर सगळेजण बसलेले मस्त जेवायला. आणि शंभू पाहिला कसं मिरची खोर, शंभू पोळी सोबत खाय ना.
शंभू काय घाबरायला?
मिरची मिरची
मिरची खातो.
बापरे बाई, कशी मिरची खाली बाई शंभू. अरे तिखट लागत ना?
तिखट नाही ते एवढं त्याच्यामुळे.
खाली ठेव. पोळीसोबत काय? तर चला आता जेवण पण झाले आणि भांडेची पाटी मोकळी केली, कारण आता भांडे घासून घ्यायचे होते. तर तिकडं मम्मीचं चाललं होतं पोरांना झोका द्यायचा, कारण जेवण झाल्याच्यानंतर मग थोडं येड्यावानी करतात पोरं, मग शंभूला झोपी लावायचं होतं. मस्त झाडाखाली झोळी बांधून आणि शंभू मस्त तिथं झोपतो. तर चला आम्हाला आता भांडे पण घासून घ्यायचे होते, तर बाकीचं पण काम आवरायचं आहे, कारण <clears throat> बाकी कांदे काढायचे चालू आहे, त्यामुळं मग पटपट आवरलं तर मग बाकी कामं बी पटकन आवरत. तर चला आता जेवण वगैरे पण झाले आणि मस्त मेथीची भाजी, पोळी आणि मिरच्या तळलेल्या होत्या, तर एकच नंबर जेवण झालं. त्याच्यानंतर चाललेलं होतं माझं भांडे घासून घ्यायचं, कारण जरा थोडंसं आज गडबड होती, कारण कांदे काढायचे चालू आहे. तो जरा वातावरण पण तुम्ही बघितलंच, खूपच थोडंसं हे आलेलं आहे. 2 दिवसापासून जरा वातावरण अलगच आहे, त्यामुळं मग कसं कोणते बी काम आहे ना, सकाळपासूनची कशी गडबडच चालू होती आज. पटापटा काम आवरून घ्यायचे, कारण लेबर पण आलेलं आहे वावरामध्ये. तर माझं चाललेलं आहे फास्ट काम आवरून घ्यायचं, कारण मग त्याच्यानंतर आपल्याला कांद्याकडं पण तिकडं म्हणजे बाकीचं पण आवरायचं आहे. तर चला मम्मीचं चाललेलं आहे इकडं. तर चला आता जेवण झाले, भांडे कुंडे पण आवरले, इकडं जनावरांना इकडं बांधून आणि त्यांना मक्का पण टाकली आबानी. आणि बघा शंभू पण मस्त झोपलाय झोळीमध्ये. अगोदर या छोट्या झोळीत झोपी लावलं होतं, कारण तो जरा रडत होता. आता मस्त झोपलेला आहे झोळीमध्ये. आणि रात्री जरा थोडंसं म्हणजे जास्त जागी होता, त्याच्यामुळं आता पटकन झोपला. आणि तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे कांदे काढायचे चालू आहे, तर पटकन बाकीचे काम पण आवरले आणि कांदे लेबरला दिलेले काढायला. तर त्यासाठी मग आता कांदे ते टाकायची सोय करावंच लागती वावरामध्ये. आणि आपण कसं सुरुवातीला म्हणजे बाहेर पोळी टाकीतो आणि त्याच्यानंतर मग थोडेसे वाळले का चांगले मस्त पाथीमध्ये कलर येतो आणि पात बीत टाकल्याच्या नंतर मग डबल चाईत टाकीत राहतो. तर इकडं चाललंय बघा आबाचं. एवढे कांदे काढून झालेले इथं कालपासून आलो होतं. आणि काल तर खरं बाजार होता, त्यामुळं ते 4 वाजताच गेलेले होते लोक. कोणत्या साईडला करायची जागा आता?
जागा आता इकडे एक पोळ बसन अजून एक टेलर, त्याच्यानंतर इकडून कपाशी उपटा लागणार.
एक का? बरं चालेल ना. आणि अगोदरचे कांदे इकडे आहे, तर ते पण मस्त वाळलेले, त्याला पण आता चाई टाकून घ्यावं लागणार आहे. तर चला आता लगेच जागा करून घेऊ. चिमटा कुठं आहे?
आता चाळीत आहे ना.
बरं बरं आणते मी. तर आता जागा करायची होती कांदे टाकायला, तर इथं जेवढी कपाशी आहे ना तेवढी उपटून घ्यायची, कारण मग आपण वावरातच पोळी टाकणार आहे.
तर बघा इकडं आबाची काय गडबड चाललेली आहे, कारण आबा चालू होतं कपाशी उपटायचं, कारण आपल्याला चाळीमध्ये जे कांदे टाकायचे राहते ना, तर मग चाळीजवळच पोळ मारावी लागती, तर त्यासाठी. आणि पलीकडून मग कसं झाडाखाली तर होतीच जागा, पण मग तिकडं जनावरं पण बांधलेले राहतात, त्यामुळं चाळीच्या अलीकडूनच जागा करायची होती. तर बघा आबानी मस्त अशी सगळी कपाशी पण उपटून घेतलेली आहे आणि एक मोठ्या पोळीसाठी जागा बनवली आणि जी पात होती ती पण सगळी पाठीमागं म्हणजे ओढून घेऊ राहिले तर तळीना, कारण मग कसं ट्रॅक्टर आल्याच नंतर मग बरं पडतं जरा कांदे टाकण्यासाठी. आणि बघा आमचं तेवढं होईपर्यंत लगेच सोनपापडीचे पप्पा ट्रॅक्टर घेऊन आलेले आहेत, कारण जरा जास्त लेबर असल्यामुळं एकदम म्हणजे एका घंट्यातच ट्रॉली भरल्या जाती. आणि एक जण तर तसं पण त्यांना म्हणजे हे करायला ट्रॅक्टर पुढं ते मागं घ्यायलाच लागतं. तर इकडं पप्पाचं चाललेलं आहे त्यांना सांगायचं, कारण मग टारली म्हणजे जे खाली करायची राहते तर ती पण व्यवस्थित अशी म्हणजे पोळ लागली गेली पाहिजे, तर ह्या पद्धतीनं ट्रॉली खाली करायला लागती. तर बघा किती मस्त असा आपला कांदे म्हणजे एकदम कलर पण तुम्ही बघा किती छान आहे, एकदम मस्त मोठे. पण खरं तर आपल्या कांद्याला थोडासा उशीर होता काढायला, 8-4 दिवस, पण मग आता पावसाचं वातावरण जरा जास्तच आलेलं आणि खूप 2 दिवसावर तर एकदम म्हणजे आभळ पण येत होतं आणि विजा पण जास्त कडकडत होत्या, त्यामुळं मग जरा थोडंसं अर्जंट करून आणि लेबर बोलून घेतलं काढून. तर आता आज असं वाटतं की भाभीन त्या बोलल्या होत्या की आज आम्ही फायनल करूनच जाऊ म्हणून. तर एकदम मस्त असा माल आहे बघा तुम्ही कांद्याचा, किती छान आहे.
तर चला आता आले होते वावरात, कारण भाभी त्यांना पाणी पण द्यायचं होतं, हंडा भरून घेऊन आले. अगोदर जार दिलेला होता, ऊन पण जास्त पडतंय त्यामुळं, आणि जास्त लेबर आहे, भरपूर जण आहेत, 15 जण आहे, त्यामुळे जास्तच पाणी लागतं. तर सकाळपासून चाललंय कांदे काढायचं. आणि बघा एवढं रान काल काढलेलं आहे त्यांनी आणि इकडं बाकी राहिलेलं आहे. तर चला बघा मस्त असे कांदे काढायचे चालू आहे. आणि कांद्याची साईज पण बघा तुम्ही किती मस्त आहे.
व्हिडिओ बनाइरह, व्हिडिओ बनाइरह, असा करू रे।
तर बघा 10 मिनटं झाले टारली येऊन आणि एक साईडनं पूर्ण भरलेली आहे, कारण भरपूर जास्त लेबर आहे त्यामुळं फास्ट काम चालू आहे.
अजून एक घ्या ना, एक दे एक. कुठले आहे काका? सागच भारी लय उन्हात आणायचे हो काका. अजून एक.
उन्हातच धंदा आहे.
हा ना, परवडतं का काका तुम्हाला?
परवडत ना.
भारी आहे ना मग.
फोटो काढून पाठवते का आता?
मग आता व्हिडिओ काढते ना तुमचा.
बरं काढा हो, काय अडचण नाही.
मग भारी भारी, चांगला उन्हाचं चांगलं आहे की नाही?
हा, उन्हाचं चांगली भारी आहे ना.
मग मग पाणी बिणी देऊ काय?
उन्हाचंच धंदा द्या ना थोडं.
थोडं गार पाणी आणत्या
हा का?
काका. ऊन लागत असं आहे लई, पण बरं आहे आता, काय धंदा आहे तुमचा आहे की नाही? भारी भारी.
मग काय करते आता, करावंच लागेल.
हा बरं आहे ना. तर चला आता उन्हाचं मस्त आईस्क्रीम आले, काका पण आले होते, सगळ्यांना आईस्क्रीम घेतल्या. आणि जरा म्हणजे इतकं ऊन आहे त्यामुळं म्हणलं थोडंसं थंड पाणी आणखी आणू काका? नाही ना, बस घे सोनपापडी तू ग्लास. तर चला या सगळेजण आईस्क्रीम खायला. चल सोनपापडी. हा तर बघा इकडं लगेच शंभूनी केलेलं आहे सुरू. शंभू
नाही केलं सुरू.
लगेच खोलली बिन चालू पण केलं शंभू.
मी खोलून देतो तुला.
कुत्रं पाय बरं. हा कुत्रं तिकडं आहे लांब. आई आई मला दे ना.
तुला जायचंय.
तर चला या सगळेजण. कोण आलं? तो दादा आला.
गुल्फी का मावा आहे?
हा चोकोबार आहे मावा कायचं.
गुल्फी का मावा आहे? चोकोबार आहे का?
तर चला आता भरपूर टाईम झालेला आहे बघा, 6 वाजलेले इथं. आणि चाललं होतं वावरातले कांदे घरी आणून टाकायचं, कारण आता लेबर चालू आहे कांदे काढायचं. तर आमचं चालू होतं घरी, कारण कांदे घरी आणल्याच नंतर मग सामोरी करून ते भरपूर टाईम लागतो. तर बघा आज जेवढे कांदे म्हणजे ज्याच्यावर पात नाही टाकेल ना तेवढे आज काढलेले इथं. तिकडल्या साईडनं 2 ट्रॉल्या आणल्या, इकडं एक आहे आणि इकडून आहे बाकीचे 4-5. तर बघा भरपूर असे कांदे निघले. आणि ही शेवटची जी ट्रॉली का ती अजून सामोरी करायची बाकी, पलीकडले केलेले आहे. त्याच्यानंतर त्याच्यावर अशी पाट टाकून द्यावं लागणार आहे. तर अजून पण थोडंसं बाकी आहे, कारण त्यांचं म्हणणं होतं की आज फायनलच करायचं, तर थोडंसं बाकी आहे अजून. निघन म्हणजे थोडीशी अर्धीशी टारली अजून. तर चला मला पण घास कापायचा होता, कारण आता भरपूर टाईम पण झाला, जनावरांचं पण आवरलं, त्याच्यानंतर मग जनावरांना घास. तर तर बघा आले होते मी घासाच्या वावरात आणि घास कापून घ्यायचा होता. तर इकडं चाललंय आबाचं पाणी भरायचं घासाला आणि तिकडं मम्मीच त्यांचं पाणी भरायचं चाललंय. सोनपापडी खेळू राहिली पाणी. शंभू पण कुठे गेला काय माहिती. आणि कसं 2-3 दिवस जर झाले की लगेच घासाला पाणी द्यावं लागतं. तर आज संध्याकाळची लाईट होती त्याच्यामुळं मस्त घासाला पाणी चाललंय. तर चला घेते मी आता पटकन घास कापून. आणि घास पण बघा किती मस्त वाढलेला आहे, एकदम भारी. तर बघा घास पण कापला एक वाफा आणि जवळपास 10-15 मिनटं लागत होती एक वाफा कापायला. आणि मग घेऊन चाललेले इथं जनावरांना. अगोदर आणून टाकला, त्याच्यानंतर मग आता बाकीचं आणून राहिले आणि बकऱ्यांना पण टाकायचं होता. आणि दिवे लागण्याचा टाईम झालेला आहे. तर बघा चहाचा टाईम पण झाला आणि लगेच आपल्याला चहा घ्यायचा होता. तर इकडं मम्मी ते बसलेले इथं. शंभू चहा दूध प्यायचा? शंभू आणि मम्मी बसले. तर बघा मी चहा पण टाकलेला आहे. या सगळेजण चहा प्यायला. काय चहा दूध देऊ तुला? चहा दूध देऊ नाही? हां, तर या सगळेजण मस्त चहा प्यायला. आता स्वयंपाकाची तयारी करायची होती, तर म्हणलं एकदा चहा पाणी करून घ्यावी. शंभूला पण चहा दूध दिला. शंभूला मस्त दूध आहे आणि मम्मीसाठी चहा. तर हा एक कप घेतलेला आहे आबाला नेऊन द्यायला. सोनपापडी होय ना घेऊन बाई चहा दूध पिऊन जाय ना. तर चला आता मी आबाला चहा नेऊन देते, कारण आबा तिकडं घासाला पाणी चाललेलं आहे आबाचं. आणि त्यानंतर मग भरपूर टाईम पण झाला चहाचा टाईम, आणि म्हणलं तिकडंच नेऊन द्यावा डायरेक्ट. तर बघा मस्त पाणी चाललंय. तर इकडं बघा चाललंय आता आबाचं पाणी. भरपूर टाईम पण झाला. चहा घ्या ना आबा.
चहा इकडं आणला का?
मग आता
बरोबर, घे इकडं.
टाईम झाला ना चहाचा.
आता 7 वाजले ना.
हा ना, मग 7 वाजले ना. किती राहिलं घासाला पाणी?
हे काय एवढं राहिलं इकडं.
इकडं राहिलं अजून आहे ना.
तर चला आता चहा पाणी पण झाली आणि स्वयंपाकाचीच तयारी करायची होती. तर सकाळपासून चालली होती इतकी गडबड कांद्याची आणि फायनली आज कांदे पण होईल आणि थोडंसं बाकी इथं त्यांचं चाललं आहे अजून पण कापायचं लेबरचं, तर ते पण होत आलंच असं ना आता. त्यांना पण चहा नेऊन दिलात 5 वाजता. तर चला आता छोटासा ब्लॉग बनवला तर तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.